इचलकरंजीत AIMIMची जाहीर सभा, ओवेसी आणि इम्तियाज जलील उपस्थित राहणार. इचलकरंजी येथे AIMIM पक्षाचे बॅरिस्टर खासदार असदुद्दीन ओवेसी साहेब आणि खासदार इम्तियाज जलील यांच्या उपस्थितीत भव्य जाहीर सभा इचलकरंजीत आयोजित करण्यात आली आहे. ही सभा येत्या 29 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता यशोलक्ष्मी मैदान, जवाहर नगर येथे होणार आहे. या सभेबाबत माहिती देताना AIMIM पक्षाचे हाजी शाहिद भाई पिरजादे यांनी सांगितले की, शहरातील नागरिक व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने या सभेस हजेरी लावावी. त्यांनी पुढे सांगितले की, स्वतः 8 ते 10 हजार कार्यकर्त्यांसह या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. या सभेला पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहतील, अशी माहिती शाहिद भाई पिरजादे यांनी यावेळी दिली.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू. उद्या 29 सप्टेंबर 2025 MIM पक्षाचे राष्ट्रीय नेते जनाब असदुद्दीन ओवैसी साहेब व महाराष्ट्राचे आमचे नेते माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांची जाहीर सभा इचलकरंजी जवाहरनगरमध्ये उद्या 7 वाजता होणार आहे. तरी दुपारी कोल्हापूर बागल चौकमध्ये 2 वाजता उद्घाटन सोहळा, ऑफिस उद्घाटन सोहळा आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे. प्रमुख उपस्थित म्हणून महासचिव समीर साजिद साहेब व सहसचिव व महाराष्ट्राचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष शफीउल्ला काजी साहेब हे राहणार आहेत. तरी सर्वांना विनंती आहे, हजारोच्या संख्येने उपस्थित राहून आपले MIM पक्षाचं प्रेम दाखवून द्यावे, हे विनंती आहे. जय भीम, जय भीम, जय महाराष्ट्र.